श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मकर संक्रांती हा सूर्य मकर राशीत प्रवेश करणाऱ्या आणि उत्तरायणचा सण आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेल्या जप, दान आणि उपासनेचे फळ अपरिमित वाढते. मकर संक्रांतीपासून शुभकार्याची सुरुवात होते, परंतु या दिवशी काही कार्ये निषिद्ध मानली जातात. तर जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती आठ कामे टाळावीत. यामध्ये आंघोळ केल्याशिवाय जेवू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ न करता अन्न खाणे टाळावे. धार्मिक परंपरेनुसार या दिवशी गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर घरात गंगाजल टाकून स्नान करू शकता. दोन, झाडे तोडू नका किंवा ती छाटू नका. मकर संक्रांत हा निसर्गाचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा तोडणी करणे टाळावे. निसर्गाशी नाते जोडण्याचा आणि त्याचा आदर करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी मादक पदार्थाचे सेवन करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी दारू, सिगारेट, गुटखा यासारख्या अंमली पदार्थाचे सेवन टाळावे. या दिवशी सदाचारी आणि साधी जीवनशैली अंगीकारली पाहिजे. मसालेदार पदार्थाऐवजी तीळ आणि मूग डाळ यापासून बनवलेल्या खिचडीचे सेवन करणे शुभ मानले जाते. सूर्यास्तानंतर जेवू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी पूजा करावी. संध्याकाळी अन्न खाणे टाळा. या दिवशी कोणालाही रिकाम्या हाताने पाठवू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरी कोणी भिकारी, साधू किंवा वृद्ध व्यक्ती आल्यास त्याला रिकाम्या हाताने परत करू नका. आपल्या क्षमतेनुसार तीळ, अन्न, कपडे किंवा पैसे दान करा. लसूण, कांदा आणि मांसाहार करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी भोजनात सात्विकतेचे पालन करावे. या दिवशी लसूण, कांदा, मांसाहार वर्ज्य आहे. या दिवशी साधे आणि शुद्ध अन्न खावे. कापणी पुढे ढकलणे. हा सण हिरवाई आणि निसर्गाच्या आदराचे प्रतीक आहे. या दिवशी पीक काढणीचे काम करू नये. अशा तऱ्हेने मित्रांनो, मकर संक्रांती दिवशी ही आठ कामे चुकूनही करू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.